माजी नगरसेवक मयूर पाटील यांचा वाढदिवसानिमित्ताने दिव्यांग व आदिवासी गोरगरीब बांधवांना धान्य वाटप. माजी नगरसेवक व शिवसेनेचे उपशहर प्रमुख मयूर पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मयूर पाटील फाउंडेशनच्या वतीने दिव्यांग बांधवांना तसेच आदिवासी व गोरगरीब बांधवांना धान्य वाटप करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी सांगितले की माझा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा केला जातो. 16 वर्षापासून वाढदिवसाच्या निमित्ताने गोरगरीब तसेच आदिवासी बांधवांना धान्य वाटप करण्यात येते. यावर्षीही दिव्यांग तसेच आदिवासी व गरीब 5000 कुटुंबांना धान्य वाटप करण्यात येणार आहे. मयूर पाटील फाउंडेशनच्या वतीने हा उपक्रम करण्यात आला आहे. वाढदिवसानिमित्ताने 200 कुटुंबांना धान्य वाटप करण्यात आले. परिसरातील राहणाऱ्या कुटुंबांना ही धान्य वाटप करण्यात येणार आहे. तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात येते असे मयूर पाटील यांनी सांगितले. यावेळी धान्य वाटप कार्यक्रमाला नामदेव गुटेरे, शिवाजी गोंधळे, महेश पाटील, प्रमोद पवार, विनोद शिंदे, अरविंद पाटील यांच्यासह आदी उपस्थित होते. प्रथम मयूर पाटील यांनी टिटवाळा महागणपती मंदिरात गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. तसेच संध्याकाळी 8 वाजता मयूर पाटील यांचा वाढदिवस मोठ्या धुमधडाक्यात साजरा करण्यात आला. कल्याण इथल्या नामचीन हॉटेल गुरुदेव एनेक्स हॉटेल येथे मित्रमंडळी, नातेवाईक तसेच राजकीय नेते मंडळी यांनी मयूर पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांचे कौतुक केले. रवींद्र जाधव, टिटवाळा.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा माझ्या वाढदिवसाचे औचित्य साधून जो आम्ही गरीब लोकांना, दिव्यांग लोकांना, आदिवासी माझ्या बांधवांना आणि अजून भरपूर सारे कार्यक्रम राबवण्यासाठी मयूर पाटील फाउंडेशन मार्फत आम्ही दरवर्षी ही सेवा करत असतो. मला वाटतं हा आता 16वा वर्ष आहे की आदिवासींसाठी, दिव्यांगांसाठी आम्ही धान्य वाटप करतो. आता पण माझा मानस आहे 5000 परिवारांना, दिव्यांग, आदिवासी आणि गरजू आणि गरीब ह्या लोकांना धान्य वाटप करण्याचा. आत्ताच थोड्या वेळापूर्वी काही मोजक्या लोकांना बल्याणी शाखेमध्ये बोलून त्यांना धान्य वाटप करण्यात आला. परंतु आपण हे पावसाची परिस्थिती बघता काही लोकांची घरामध्ये अन्नधान्य नसतो, अशा लोकांची आपण नोंदणी करून किंवा माझ्या मयूर पाटील फाउंडेशन यामार्फत माझे सर्व कार्यकर्ते या परिसरामध्ये असो, आजूबाजूचा परिसर असो, इथे जाऊन हे कार्य करत असतात. तसेच अन्नधान्य वाटप व्यतिरिक्त शैक्षणिकमध्ये सुद्धा जे गरजू विद्यार्थी आहेत, ज्यांना वह्यांची, दप्तर असो, पुस्तके असो आणि काही शैक्षणिक साहित्य असो, याची आवश्यकता असेल त्यांची नोंदणी करून सुद्धा हे शैक्षणिक साहित्यसुद्धा त्यांना पुरवले जाते. तसेच माझ्या कार्यकर्त्यांमार्फत, मयूर पाटील फाउंडेशनमार्फत अनाथ आश्रममध्ये जाऊन अनाथ मुलांना माझा वाढदिवस तिथेही साजरा करण्यात येत असतो. आता हा 16वा वर्ष आहे की हा कार्यक्रम आम्ही सतत करत असतो आणि आपण बघत असता दरवर्षी कार्यक्रमाला तुम्ही व्यक्तिशः हजर राहता, तुमचेसुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. ते माझे कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यांचं मत असतो का आपला नेता मोठा व्हावा, यासाठी माझ्या कार्यकर्त्यांनी भावी आमदार असे बॅनर लावले आहेत. परंतु आमच्या पक्षाची शिस्त आहे, त्या पक्षामध्ये जो आमचे पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. मी गेल्या वर्षीसुद्धा आमदारकीला इच्छुक होतो आणि या आमदारकीला सुद्धा मी इच्छुक आहे, परंतु पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. धन्यवाद.